City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पाच दिवसीय भव्य विक्री प्रदर्शनाचा थाटामाटात शुभारंभ. नांदेड येथे दिनांक सात जानेवारी स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाची भव्य विक्री प्रदर्शनाचे आयोजन सहा ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मल्टीपर्पज हायस्कूल वजिराबाद नांदेड येथे करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या हस्ते या व भव्य विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन नुकतेच करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष, जिग्रावीय जिल्हा परिषद नांदेड यांच्या मार्फत आयोजित या विक्री प्रदर्शनामध्ये नांदेड जिल्ह्यातील स्वयंसहाय्यता समूहातील महिलांसह अकोला, कोल्हापूर, रत्नागिरी, नागपूर, लातूर, परभणी, अहिल्यानगर, हिंगोली इत्यादी जिल्ह्यातील उत्कृष्ट उत्पादने घेऊन महिलांनी सहभाग नोंदवला आहे. या प्रदर्शनाला नांदेडकरांचा उत्स्फूर्त सहभाग मिळत आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकले यांच्या मार्गदर्शनाखाली या मिनी सरसचे आयोजन करण्यात आले आहे. मिनी सरस विक्री प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा अभियान व्यवस्थापक गजानन पातेवार, सर्व जिल्हा व्यवस्थापक, तालुका अभियान व्यवस्थापक, तालुका व्यवस्थापक, प्रभाग समन्वयक व समुदाय संसाधन व्यक्ती यांनी प्रयत्न केले आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.